नमस्कार मंडळी, मी आहे तुमची ASHA didi. आपल्या गावासाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या आरोग्यासाठी सतत काम करणारी. आज आपण एक खूपच महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. निरोगी समुदाय म्हणजे काय आणि आपले गाव निरोगी कसे बनवू शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. निरोगी समुदाय म्हणजे काय? निरोगी समुदाय म्हणजे असा समुदाय जिथे लोक शारीरिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या निरोगी असतात. परिसर स्वच्छ असतो, पाणी सुरक्षित असते आणि आरोग्य सेवा सर्वांसाठी उपलब्ध असतात. आपले गाव आणि आपला समुदाय समजून घेऊया. आपण आपल्या गावातील समस्या चांगल्या प्रकारे ओळखतो. साधारणपणे खालील आरोग्य समस्या आपल्या गावात दिसतात: कुपोषण, गर्भावस्थेतील अडचणी, प्रशिक्षित प्रसूती सेवेचा अभाव, गुंतागुंतीत वेळेवर उपचार न मिळणे, असुरक्षित पिण्याचे पाणी, अस्वच्छ परिसर व अयोग्य स्वच्छता, दारिद्र्य, दारूचे व्यसन, लवकर लग्न, बालकांचे आजार, अतिसार, न्यूमोनिया, संसर्गजन्य आजार, मलेरिया, क्षयरोग. चांगल्या आरोग्यासाठी आवश्यक घटक. स्वच्छ वातावरण आणि स्वच्छतेच्या सवयी. स्वच्छ परिसर आणि वैयक्तिक स्वच्छता खूप महत्त्वाची आहे, जसे स्वच्छ घर, शुद्ध पाणी, स्वच्छ अन्न, शुद्ध हवा. यामुळे अनेक आजार टाळता येतात, जसे अतिसार, श्वसनाचे आजार. सामाजिक आणि सांस्कृतिक घटक. गरिबी, शिक्षणाचा अभाव, धोकादायक काम यामुळे आजार वाढतात. मुलींकडे दुर्लक्ष केल्यास महिलांचे आरोग्य धोक्यात येते. जीवनशैली. पौष्टिक आहार, नियमित व्यायाम, तंबाखू, दारू, अंमली पदार्थ हे आरोग्यासाठी घातक आहेत. चार. आनुवंशिक घटक. आईवडिलांकडून मिळणारे गुणधर्म, उंची, वजन, मानसिक गुण. काही आजार आनुवंशिक असतात, जसे मधुमेह, उच्च रक्तदाब. पाच. आरोग्य सेवांची उपलब्धता. सर्वांसाठी आरोग्यसेवा उपलब्ध, सहज पोहोचण्याजोग्या आणि परवडणाऱ्या असाव्यात. ASHA didi म्हणून माझी भूमिका: आरोग्यदायी सवयी सांगणे, रुग्णांना पी एच सी किंवा हॉस्पिटलमध्ये मार्गदर्शन करणे, उपचार पूर्ण करायला मदत करणे. अंतिम संदेश ASHA दीदीकडून. मंडळी, आपले गाव निरोगी झाले तर कुटुंब निरोगी राहील, समाज सशक्त बनेल, देश मजबूत होईल. मी तुमची ASHA didi, तुमच्या आरोग्यासाठी सदैव तुमच्यासोबत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.